स्वामींजवळ रोज झोपण्याआधी एक प्रार्थना करा. आपल्याकडून दिवसभरात नकळत झालेल्या चुकीबद्दल स्वामींजवळ क्षमा मागा. तुमचे संरक्षण कवच माझ्याभोवती सतत असू दे आणि झोपेतही तुझे स्मरण असू दे, अशी प्रार्थना रोज स्वामींना झोपण्याआधी करा. कर्जमुक्तीसाठी ज्योतिषशास्त्रात एक प्रभावी उपाय आहे. तुमच्याही डोक्यावर खूप कर्ज असेल, कर्ज फिटत नाही तर हा उपाय नक्कीच करून बघा. सोमवारी तुम्हाला सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ वगैरे करून जवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. चप्पल न घालता महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि सोबतच थोडीशी मसूरची डाळ घेऊन जायची आहे. मंदिरात गेल्यावर मसूरची डाळ अर्पण करताना एक मंत्राचा जप करत तुम्हाला मसूरची डाळ अर्पण करायची आहे. हा मंत्र एकवीस वेळा तुम्हाला बोलायचा आहे. ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः, ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत उजव्या हाताने मसूरची डाळ महादेवाच्या पिंडीवर हळूहळू तुम्हाला अर्पण करायची आहे. असे तुम्ही सात सोमवार श्रद्धा भक्तीने हा उपाय केल्यास लक्ष्मी प्राप्तीची नवीन संधी मिळते व कर्जमुक्त होण्यास मदत होते. स्वयंपाकघरामध्ये बनवलेलं जेवण हे सर्वांना आवडावं यासाठी हे एक गोष्ट नक्कीच लावा. ती गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरात अन्नपूर्णा स्तोत्र लावू शकता. तसेच हे स्तोत्र रोज जेवण बनवताना बोलू शकता. त्यामुळे त्या घरात अन्न धान्याची कमतरता कधीही भासत नाही. शक्य नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र स्वयंपाकघरात लावू शकता. तसेच तुम्ही जेवण बनवताना अन्नपूर्णा माताचं स्तोत्र मोबाईलवर सुद्धा लावू शकता. अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र स्वयंपाकघरात लावा, याने माताचा आशीर्वाद कायम राहतो. घरात धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन माहितीसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.